राजकुमारीचे जादुई अश्रू.
आम्हाला कधी आमच्या घरी जाता येईल का राजकुमारी? बाळा, तू या पाण्याला तुझी इच्छा सांगितली आहेस का? हो, मी सांगितली. मग जंगल आपल्याला शिकवते ते विसरलं नाही पाहिजे, म्हणजे आपल्याला लवकर घरी परत जाता येईल.
विस्परवूडच्या राज्यातील जनतेला त्यांचं जंगल खूप प्रिय होतं. पण अशा प्रकारे इथे जंगलात झाडं आणि प्राण्यांमध्ये राहण्याचं त्यांचं हे कारण नव्हतं. खरं कारण होतं दुष्ट जादूगार सारका. त्यांचं गाव जादुई राजकुमारी ईवी आणि तिच्या जादुई अश्रूंनी सुरक्षित केलं होतं, पण खरं तर ते पुरेसं नव्हतं. सारका हा दुष्ट जादूगार होता ज्याने विस्परवूडचं राज्य ताब्यात घेतलं होतं. तो राजकुमारी ईवीच्या शोधात होता, कारण राजकुमारी एक सामान्य स्त्री नाही हे त्याला माहीत होते.
राजकुमारी, अनेक वर्षापासून या जंगलाने आपल्याला खूप काही शिकवले आहे, जसं पाण्याचे महत्त्व किती आहे. पण काहीतरी चुकतंय असं मला वाटत राहतं. त्याचा संबंध नक्कीच पाण्याशी असला पाहिजे असं मला वाटते. तुमचे जादुई अश्रू देखील खरं तर पाणीच आहेत. पण ते किती दिवस आपली मदत करू शकतात? आम्ही याचमुळे आजपर्यंत जिवंत आहोत. पण ते आता संपत चालले आहेत राजकुमारी.
गावातील त्या वृद्ध माणसाचं बरोबर होतं. विस्परवूड राज्याच्या प्रत्येक समस्येवर राजकुमारीच्या अश्रूंच्या जादुई शक्तींनी मात केली होती. पण याचा अर्थ असाही होता की समोर आलेल्या प्रत्येक संकटांवर राजकुमारीला रडावं लागणार होतं.
माझ्या मुलावर अस्वलाने हल्ला केला आहे राजकुमारी. राजकुमारी, आम्हाला मदत करा. तुमचा मुलगा बरा होईल, काळजी करण्याची गरज नाहीये. जर माझे जादुई अश्रू कुठून मिळाले हे मला समजलं तर मी त्या शक्तीचा उपयोग करू शकेन आणि माझ्या लोकांना मदत करू शकेन.
तुम्ही मला बोलावलत?
राजकुमारी, मला जुन्या ग्रंथात काहीतरी महत्त्वाचे सापडले आहे. फिनिक्स नावाचा एक महान पक्षी आहे. आख्यायिका अशी आहे की स्वतःच्या राखेतून जन्मलेल्या फिनिक्समध्येच या ग्रहावरील इतर कोणत्याही महान शक्तीपेक्षा जास्त आणि प्रभावी अशी शक्ती असेल. ती आपल्याला सरकाविरुद्ध लढण्यास मदत करेल.
असं असेल तर या फिनिक्सच्या शोधात मला लगेच निघावं लागेल. आपल्या लोकांची कोणतीही मदत करण्याची संधी मला गमवायची नाहीये.
विस्परवूडमधल्या ज्ञानी लोकांसोबत बसून त्या वृद्ध माणसाने फिनिक्सच्या शोधासाठी एका नकाशावर काम सुरू केले आणि अखेर त्यांच्या मेहनतीला यश मिळाले.
काय? हा नकाशा आपल्याला विस्परवूडच्या घनदाट जंगलात घेऊन जातो. तो तर जंगलाचा भयानक भाग आहे.
होय, रस्ता अतिशय कठीण आणि अडचणींनी भरलेला आहे. अनेक जंगली प्राणी सुद्धा तिथे आहेत. फिनिक्सला शोधण्यासाठी तुम्हाला जादुई वर्तुळ सारख्या अडचणींना सामोरे जावे लागणार आहे.
माझ्या गैरहजेरीत तुम्हाला या गावाची काळजी घ्यावी लागेल. मी सावध राहीन आणि लवकरच परत येईन.
सर, वाईट बातमी आहे. पुन्हा राजकुमारीची कोणती माहिती न आणता आपले शिपाई परत आले आहेत.
हम्म, तुला माहित आहे मला कसला त्रास होतो ट्रॅव्हिस. हे गावकरी, हे साधे सामान्य लोक माझा आणि माझ्या शक्तींचा सामना करतात आणि मी त्यांचं काहीही करू शकत नाही. त्यांनी माझी थट्टा केली ट्रॅव्हिस. मला त्यांनी अपमानित केलेलं आहे.
नाही सर, मला खात्री आहे की राजकुमारीने तिचे अश्रू याचे कारण आहेत. ती फार महान शक्ती आहे असं नाही. तिच्या अश्रूंमधील जादूचा स्रोत कोणालाच माहीत नाही. ती तिच्या या अवस्थेत मरण्याची भीक मागत असेल सर.
तू आणि तुझा हा लहान निर्बुद्ध मेंदू राजकुमारी आणि तिच्या जादुई अश्रूंना कमी लेखण्याची चूक करताय, पण मी ती करणार नाही. राजकुमारी इवी, तू असे किती दिवस माझ्यापासून लपून राहशील? <laughs> फिनिक्सच्या शोधाला आता तीन दिवस झाले होते आणि राजकुमारीचा काफिला अजून घनदाट जंगलात सुद्धा पोहोचला नव्हता.
हे तर अशक्य आहे. सगळी झाडं सारखीच आहेत.
मी काहीतरी ऐकले.
तो एक चिडलेला जॅग्वार होता आणि तो राजकुमारीवर झडप घालणार होता. तेवढ्यात एका सैनिकाने त्याचा सामना केला, पण या लढाईत तो सैनिक जखमी झाला. सैनिकाने अत्यंत हिमतीने राजकुमारीला त्याच्याशिवाय पुढे जाण्यास सांगितले. त्या सर्वांना समजले की जर ईवी रडली आणि सैनिकाला बरे केले तर ती अशक्त होईल.
त्याची काळजी घ्या.
जिथे ट्रॅव्हिस अजूनही ते लपलेलं गाव शोधण्याचा प्रयत्न करत होता, राजकुमारी जवळजवळ तिच्या लक्ष्यापर्यंत पोहोचली होती, परंतु तिला अजून तरी सर्वात वाईट अडथळ्याचा सामना करावा लागला नव्हता. ते विश्रांती घेत असताना राजकुमारीला तिचं प्रतिबिंब जवळच्या तलावात दिसलं.
माझ्या अश्रूंमध्ये लोकांना बरे करण्याची शक्ती का आहे? जर माझ्यात जादू आहे तर मी त्यावर कंट्रोल का नाही ठेवू शकत? कुणाला मदत करण्यासाठी मला त्रास का सहन करावा लागतो? तुझा दिवस शुभ असो राजकुमारी. मागे हो, कोण आहेस तू? <laughs> तुम्ही जगातील सर्वात भयंकर हत्यार स्वतःजवळ ठेवू शकता, तरीही त्याचा काही उपयोग नाही. मी सत्याची अप्सरा आहे आणि सत्याला हरवता येत नाही. राजकुमारी ईव, त्याची फक्त जाणीव होते. मला काही समजलं नाही. पाण्यात आठवणी असतात राजकुमारी. तुझे अश्रू वेदनेतून बाहेर पडतात आणि वेदना नेहमी काहीतरी सांगू पाहत असते. तुला तुझी भीती सोडून द्यावी लागेल आणि तुझ्या आतील जादूला शरण जावे लागेल. मला दिसतंय की तू बाहेरच्या जगाशी लढण्यासाठी फार शूर आहेस, पण तुझ्या स्वतःच्या मनात असलेल्या भीतीला तोंड देण्याची हिंमत तुझ्यात आहे का?
तेवढ्यात एक सैनिक राजकुमारीला शोधत तिथे आला आणि ती अप्सरा निघून गेली.
राजकुमारी!
तू इतक्यात का उठलास? उद्याचा दिवस फार महत्वाचा आहे.
उद्या? पण आजचं काय? राजकुमारी, आत्ताशी फक्त दुपार झाली आहे.
राजकुमारी आश्चर्यचकित झाली. तेव्हाच तिला समजलं की ही खरोखरच जादुई जागा आहे, जिथे सैनिक बाहेरून फक्त राजकुमारीकडे पाहू शकतात, पण तिच्या जवळ जाऊ शकत नाहीत.
राजकुमारी, कदाचित तुम्ही हे आपल्या फायद्यासाठी वापरू शकता.
हे जादुई वर्तुळ नश्वरांच्या सर्वात खोल इच्छा बाहेर आणण्यासाठी ओळखलं जातं आणि राजकुमारीची फक्त एकच मोठी इच्छा होती, तिच्या शक्तींचं खरं सत्य जाणून घेणं.
पाण्यात आठवणी असतात राजकुमारी.
राजकुमारी तलावाकडे वळली आणि तिच्या स्वतःच्या प्रतिबिंबाकडे पाहत होती. तिने तलावात एक अश्रू पाडला आणि नंतर जे घडलं त्याने तिला पूर्णपणे धक्का बसला. तिने स्वतःचं बालपण तलावात पाहिलं. तिनं पाहिलं की तिची आई तिच्या एकुलत्या एक भावावर जीवापाड प्रेम करते, पण त्याने तिचा विश्वासघात केला आणि घरातील दागिने चोरले.
तू हे नक्की काय केलंस?
तू स्वतःला महान जादूगार म्हणवण्याच्या लायकीची नाहीयेस ताई. तू तुझ्या या लहान इव्हीला सांभाळण्यात खूपच बिझी आहेस, म्हणून यासाठी मीच योग्य उमेदवार आहे. मी आहे खरा महान जादूगार.
नाही, तू आम्हा सर्वांचा विश्वासघात केलायस, त्यामुळे मी तुला या राज्याचं नुकसान नाही करू देणार.
इवीने तिचा मामा आणि तिची आई यांच्यात एक भयंकर लढाई पाहिली. इवीला वाचवण्यासाठी तिच्या आईने आपला जीव कसा दिला ते तिने पाहिले.
नाही आई, नाही!
इवी मोठ्याने रडू लागली आणि खाली कोसळली. राजकुमारी इवी मरण पावली. या बातमीने विस्परवूड गावात निराशा पसरली. इवी सोबत तिची गावाला वाचवणारी जादू देखील गेली होती आणि गाव आता लपलेले राहिले नव्हते.
<laughs> सरका माझ्यावर खूप खुश होतील.
हे चांगलं नाही झालं. इतकी वर्ष हिला शोधल्यानंतर एका महान जादूगरणीची मुलगी माझ्यासमोर येते, तीही अशा अवस्थेत, एका काचेच्या शवपेटीत. हा ठीक आहे, आता जे झालं त्याला काय करणार? सगळेजण नवीन राजासमोर गुडघे टेकतील. आता फक्त मला माझ्या जादूचा वापर करून तुम्हाला माझे गुलाम बनवायचे.
राजकुमारी इवी!
काय? राजकुमारी इवी खरंच हवेमध्ये तरंगत होती. ही कोणती जादू आहे?
आमची भविष्यवाणी खरी होत आहे. राजकुमारी इवी हीच फिनिक्स आहे.
आणि खरंच ती होती. राजकुमारी इवीचा पुनर्जन्म तिच्या स्वतःच्या राखेतून झाला होता, जो तिच्या अश्रूंमधून झाला होता. ती आता नेहमीपेक्षा जास्त शक्तिशाली आणि हिमतीने उभी होती.
नमस्कार मामा.
तुझी हिंमत कशी झाली? तू माझ्या पुढे काहीच नाहीस माझ्या बहिणीसारखी.
माझी आई तुझ्यापेक्षा ताकदवर होती. तिने माझं रक्षण करण्यासाठी आपला जीव दिला आणि त्या त्यागामुळे तिची सर्व जादू माझ्यात आली. मी खरी जादूगार आहे आणि मी तुला तुझ्या कर्मांची फळे भोगायला लावीन. तू माझ्या कौटुंबिक दागिन्याला पात्र नाहीयेस.
नाही, नाही, नाही. सरकाला त्याच्या कर्माची शिक्षा मिळाली. पण महत्वाचं म्हणजे ईवी बरी झाली होती. तिच्या जादूमुळे तिच्या लोकांना मिळणाऱ्या आनंदाने तिच्या आईच्या बाबतीत असलेलं तिच्या मनातील दुःख कमी झालं होतं. ईवीला तिची जादू पुन्हा जिवंत करण्यासाठी आता यापुढे कधीही रडावं लागणार नव्हतं. ती आता तिच्या जादूला कंट्रोल करू शकत होती. ती खरंच एक फिनिक्स होती. ईवीने तिचं राज्य परत त्याच्या योग्य जागी आणलं आणि विस्परवूडची राणी म्हणून तिचा राज्याभिषेक करण्यात आला. पण तिथले लोक जंगलात जे काही शिकले होते ते विसरले नाहीत. असं म्हटलं जातं की आजही विस्परवूड राज्यातील लहान मुलं झोपण्यापूर्वी पाण्याची प्रार्थना करून त्याचे आभार मानतात.
<laughs>